अर्धापूर तालुक्यातील दाभड येथे, बावरीनगर येथे आंतरराष्ट्रीय धम्म परिषदेचं आयोजन दरवर्षीप्रमाणे यावर्षी करण्यात आलेलं आहे. आमची सन्माननीय आयोगासोबत आयोजकांसोबत बैठक झालेली आहे. त्यांच्यासोबत आमची वारंवार टायअप झालेला आहे, बोलणी झालेली आहे आणि त्यांनी सुचवलेल्या सूचना तसेच आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय अविनाश कुमार साहेब, अपर पोलीस अधीक्षक Archana Patil madam, D Y S P Shri Ganjane साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये तीन पोलीस निरीक्षक आणि दोनशे अंमलदार असा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी मुख्य बंदोबस्त हा तीन प्रकारचा आहे. पेंडॉलच्या आतील बंदोबस्त आहे, पार्किंग बंदोबस्त आहे आणि रोड ट्रॅफिक मॅनेजमेंट बंदोबस्त आहे. मी येणाऱ्या सर्व परिषदेला येणाऱ्या सर्व धम्मबांधवांना विनंती करतो की पार्किंगची शिस्त पाळावी. वेळप्रसंगी आपण एक लेन जी आहे ते खुली ठेवलेली आहे हायवेची, त्याकरिता माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी नोटिफिकेशनसुद्धा काढलेले आहे. वेळप्रसंगी आपण ती लेनसुद्धा ट्रॅफिकच्या मॅनेजमेंटच्या अनुषंगाने पार्किंगसाठी आपण वापरू शकतो. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी तैनात केलेल्या पोलिसांचे आदेशाचं पालन करावं, त्यांना सहकार्य करावं आणि ही आंतरराष्ट्रीय धम्म परिषद अधिक सोयीची कशी होईल त्या अनुषंगाने पोलिसांना मदत करावी आणि जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी सहभाग नोंदवावा.